नृत्य संपल्यावर अँकर म्हणाला, ही आहे आपल्या कॉलेजची या वर्षाची फर्स्ट इयरची टॉपर स्टुडंट, मॅथ्समध्ये पूर्ण गुण मिळवणारी आकृती पाठक. आकृतीला ट्रॉफी देण्यात आली. ट्रॉफी घेऊन ती तिथून निघाली आणि सोबत राजच्या नजराही मागे घेऊन गेली. आता राजचं मन फोन वापरण्यातही लागत नव्हतं. तो इकडे तिकडे पाहू लागला. तेवढ्यात त्याला आकृती पुन्हा दिसली. ती आपल्या मैत्रिणींसोबत लॉबीमध्ये हसत हसत चालत होती. राज तिच्याकडेच पाहत होता. तेवढ्यात आकृतीचा फोन वाजला. तिने फोन उचलला आणि हातातली ट्रॉफी मैत्रिणीकडे दिली. ती थोडी बाजूला जाऊन बोलू लागली. काही वेळ बोलल्यानंतर ती जवळच्या पिलरला एका हाताने धरून झुलू लागली आणि बोलणं सुरूच ठेवलं. तिने एका हाताने फोन कानाला लावला होता आणि दुसऱ्या हाताने खांबाला धरून झुलत होती. तिचा एक पाय खांब्यावर असलेल्या छोट्या जागेवर टेकलेला होता आणि दुसरा पाय हवेत झुलत होता. ती खूप हसत खिदळत मस्ती करत बोलत होती. हे पाहून राज मनातच विचार करू लागला, नक्कीच बॉयफ्रेंडशीच बोलत असेल, आजकाल सगळ्यांचीच सेटिंग असते. मग तो स्वतःलाच म्हणाला, जाऊ दे, मला काय त्याचं, आणि पुन्हा फोनमध्ये गुंतला. फ्रेशर्स पार्टी नंतर पुन्हा कॉलेज सुरू झालं. त्या दिवशी राज रिहानला कॉलेजला सोडून घरी परतला. घरी पोहोचल्यावर त्याला दिसलं की त्याची आई आलेली आहे. राज आईला भेटला तेव्हा आईने त्याला रिहानलाही सोबत घेऊन यायला सांगितलं. राजने रिहानला फोन केला पण रिहानने फोन उचलला नाही. आता राज स्वतःच त्याला घ्यायला निघाला. तो पुन्हा रिहानला फोन करत होता पण समोरून काहीच प्रतिसाद नव्हता. राज स्वतःशीच म्हणाला, हा कुठे अडकला असेल, फोन तर नेहमी उचलतो, आज काय झालं? असं विचार करत करत राज थेट कॉलेजमध्ये पोहोचला. जवळजवळ 10 दिवस झाले होते. रिहान रोज आकृतीकडे येत असे आणि तिला मॅथ्स शिकवण्यासाठी विनंती करत असे, पण आकृती त्याच्याकडे न पाहताच त्याला परत पाठवत होती. नेहमीप्रमाणे आजही रिहान आला, पण आज तो काही बोलत नव्हता. आकृती मात्र आपल्या पुस्तकातच गुंतलेली होती. तिला माहीतही नव्हतं की कुणी तिच्याजवळ उभं आहे. राज कॉलेजमध्ये इकडे तिकडे नजर फिरवत होता. तेवढ्यात त्याला बाहेरच्या लॉनमध्ये रिहान आकृतीसमोर उभा दिसला. मग तोही तिथे गेला. इकडे रिहान तिला म्हणाला, मॅडम प्लीज माझं थोडं तरी समजून घ्या ना, मला मॅथ्समध्ये चांगले मार्क्स हवे आहेत, तुम्ही थोडीफार मदत केली तरी चालेल. आकृतीने त्याला सरळ नकार दिला. पण आज रिहान हार मानणार नव्हता. तो पुन्हा म्हणाला, प्लीज. तेव्हा तिने डोकं वर करून पाहिलं आणि म्हणाली, त्या दिवशीही सांगितलं होतं ना, आज पुन्हा आलास, इथून निघून जा. राज त्यांच्या मागे झुडपापर्यंत येऊन पोहोचला होता. त्याला त्या दोघांचं बोलणं ऐकू येऊ लागलं. तो तिथेच थांबून ऐकू लागला. रियान खाली मान टाकत म्हणाला, माझे भैया माझ्यावर खूप प्रेम करतात आणि त्यांना वाटतं की मला मॅथ्समध्ये चांगले मार्क्स यावेत. मला त्यांचा विश्वास तोडायचा नाही. प्लीज तुम्ही थोडीशी तरी मदत करा ना. आकृती आपल्या जागेवरून उठली आणि कमरेवर हात ठेवत म्हणाली, ठीक आहे, मी शिकवेन, पण एका अटीवर. रियान आनंदाने म्हणाला, मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत, तुम्ही फक्त सांगा.
आकृतीने भुवई उंचावत म्हटलं, विचार करून बोलतोयस ना? रिहान हसत म्हणाला, हो, तुम्ही सांगा, सगळं मान्य आहे. आकृती म्हणाली, तुझ्या भैयाने स्वतः येऊन मला तुला शिकवण्याची विनंती केली तरच मी तुला शिकवेन. हे ऐकून रियान जागीच थिजला. तो काहीच बोलू शकला नाही. क्षणात सगळी खुशी गायब झाली. ती पुढे म्हणाली, आणि हो, तुझ्या भैयाला सांग, प्लीज हा शब्द वापरायला विसरू नका. रिहान तर पूर्णपणे हादरला. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याचा भाऊ राज हाताची घडी घालून उभा होता. रिहानची तर अक्षरशः बोबडी वळली. घसा कोरडा पडला. तो हळूच म्हणाला, माझे भैया? आकृती दोन्ही हात कमरेवर ठेवत म्हणाली, हो, तुझेच भैया. रिहान पुन्हा हळूच म्हणाला, ते. आकृतीमध्येच म्हणाली, काय ते? तुला तुझ्या भावाची भीती वाटत असेल, मला नाही. जा सांग त्यांना. रिहान हळू आवाजात म्हणाला, माझे भैया तुमच्या मागेच उभे आहेत. हे ऐकताच आकृतीचे डोळे मोठे झाले. ती जशी उभी होती तशीच पुतळ्यासारखी स्थिर झाली. तिने रिहानला विचारलं, तू मजाक करतोयस ना? रियाने मान खाली घालत नाही असा इशारा केला. आकृतीला घाम फुटला. तिला भीती वाटू लागली. आता काय करायचं? तेवढ्यात राज पुढे आला आणि रिहानला म्हणाला, रिहान, जाऊन तुझी बॅग घे, आपण घरी निघतोय. रिहान म्हणाला, ओके भैया, आणि निघून गेला. आता राजने आकृतीकडे पाहिलं. ती तिरक्या नजरेने त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करत होती. पण राज निर्विकारपणे म्हणाला, म्हणजे तुला माझी भीती वाटत नाही? आकृती अडखडत म्हणाली, नाही, हो हो. राजने ऐकलं पण कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. तो पुढे म्हणाला, हे बघ. आकृती घाईघाईने म्हणाली, ते मी मजाक करत होते. राज दोन्ही हात खिशात घालत म्हणाला, उद्यापासून तू माझ्या भावाला मॅथ शिकवशील. आकृती काहीच बोलली नाही. राज पुढे म्हणाला, ही तुझी जबाबदारी समज, ऑर्डर समज किंवा माझी विनंती, पण तुला हे करावंच लागेल. तेवढ्यात रियान बॅग घेऊन आला. राज रिहानकडे पाहून म्हणाला, रिहान, उद्यापासून तू हिच्यासोबत अभ्यास करशील. रियाने मान हलवून होकार दिला. मग तो आकृतीकडे पाहत म्हणाला, आणखी एक गोष्ट, आठवड्यातून एक दिवस मी रिहानची प्रगती पाहायला येईन. आकृती लगेच म्हणाली, नाही नाही, त्याची गरज नाही, मी त्याला नीट शिकवेन, तुम्हाला त्रास घ्यायची गरज नाही. राजने आकृतीकडे पाहिलं. दोघांच्या नजरा एकमेकांवर स्थिरावल्या. राज पुन्हा एकदा तिच्या डोळ्यात हरवला, पण लगेच तिने आपलं तोंड दुसरीकडे वळवलं. कॉलेजमधले सगळे स्टुडंट त्यांच्याकडेच पाहत होते. कुणालाही माहीत नव्हतं की त्यांच्यात नेमकं काय बोलणं चाललं आहे. सगळे फक्त अंदाज लावत होते, कारण आज राज सूर्यवंशी स्वतः कॉलेजमध्ये आला होता, त्यामुळे त्याच्याकडे पाहणं तर साहजिकच होतं.
राज आणि रिहान तिथून निघून गेल्यावर रुचिका, सिया आणि रीना तिघीही आकृतीजवळ आल्या आणि विचारू लागल्या, तो काय म्हणत होता? आकृतीने सगळं सांगितलं. हे ऐकून सिया म्हणाली, वा यार, तुझी तर मजा आहे. राज सूर्यवंशी दर आठवड्याला तुला भेटायला येणार. तो तर कॉलेजच्या प्रोफेसरलाही भेटायला येत नाही. आकृतीने तिला रागाने पाहिलं तेव्हा सिया दात दाखवत हसली. इकडे राज आणि रिहान घरी पोहोचले तर त्याची आई त्यांची वाट पाहत होती. रिहान जाऊन आईला बिलगून म्हणाला, आई तू इतकी बिझी का असतेस? आमच्यासाठी तुला वेळच नसतो. आईने रिहानच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, काय करू बाळा, कामच इतकं असतं की वेळच मिळत नाही. राज आणि रिहान दोघांनी आईसोबत जेवण केलं आणि मग त्या निघून गेल्या. दोन्ही भाऊ पुन्हा एकमेकांकडे पाहत बसले. दुसऱ्या दिवशी आकृती जशी कॉलेजला पोहोचली तिला बाहेरच रिहान दिसला आणि त्याच्यासोबत राजही होता. पण आकृती काही न बोलता थेट आत निघून गेली. रिहान तिच्या मागे आला आणि म्हणाला, तुम्ही मला कधी शिकवणार? आकृतीला थोडा राग आला. ती थोड्या कडक आवाजात म्हणाली, तुझ्या सगळ्या क्लासेस संपल्यानंतर जिथे मी अभ्यास करते तिथे ये. रिहान हो म्हणत पुढे निघून गेला. रुचिकाने आकृतीच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, काय झालं, एवढी चिडचिड का करतेस? आकृती म्हणाली, ही नवीन प्रॉब्लेम गळ्यात पडलीये. रुचिका हसत म्हणाली, तू वेडी आहेस, आता माझं ऐक. तुला फक्त त्याला शिकवायचं आहे. जवळ बसव, त्याचे डाऊट्स क्लिअर कर, त्यामुळे तुझंही रिव्हिजन होईल. पहिल्या वर्षाचे कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर दुसरं वर्ष अजून सोपं जातं. आकृतीने मान हलवली आणि क्लासकडे निघून गेली. क्लासनंतर जेव्हा ती लॉनमध्ये आली तेव्हा रिहान आधीच तिथे बसलेला होता. तो खाली गवतावर बसून आपल्या वहीत पूर्णपणे गुंग होता, अगदी आकृतीप्रमाणे. आकृतीने त्याला पाहून विचारलं, तू वर का बसला नाहीस? रिहान शांतपणे म्हणाला, ती जागा तुमची आहे, मी माझ्या गुरुची जागा घेऊ शकत नाही. आकृती हसली आणि बेंचवर बसली. आता दोघं अभ्यास करू लागले. रिहान स्वतः गणिताचे प्रश्न सोडवत असे आणि शंका आल्यावर आकृतीला विचारत असे. आकृती त्याला सुरुवातीपासून समजावून सांगायची आणि तो लगेच समजून घ्यायचा. सुमारे 5 दिवस अभ्यास केल्यानंतर आकृतीला जाणवलं की रिहान खूपच चांगल्या मनाचा आहे. तो थोडासा खोडकर, नटखट आहे, पण अभ्यासातही हुशार आहे, अगदी आकृतीसारखाच. आता दोघं स्टडी पार्टनर बनले होते. रिहान नेहमी खाली बसायचा आणि आकृती बेंचवर. आकृतीचं सामान वर पसरलेलं असायचं आणि रिहानचं खाली. आकृतीसोबतच रुचिका, सिया आणि रीनाही रिहानच्या चांगल्या मैत्रिणी झाल्या. त्यांच्याशिवाय कॉलेजमध्ये रिहानचा दुसरा कुठलाच मित्र नव्हता. 4 मुलींमध्ये एकटा रिहान असायचा, पण तो सगळ्यांना मोठ्या बहिणीसारखंच मानायचा आणि आकृतीला आपली गुरु मानायचा.
आठवड्याच्या शेवटी रिहानची प्रगती जाणून घेण्यासाठी राज कॉलेजमध्ये आला. राजला माहीत होतं की आकृती लॉनच्या त्याच कोपऱ्यात बसते आणि रिहानही तिथेच मिळेल, म्हणून तो थेट तिकडेच निघाला. तो त्यांच्याजवळ जात असतानाच मागून कुणीतरी आवाज दिला, मिस्टर राज. राजवरून पाहतो तर कॉलेजचा मॅथ्सचा प्रोफेसर समोर उभा होता. प्रोफेसर म्हणाले, सर, काही काम असतं तर मला सांगितलं असतं, मी करून दिलं असतं. राज दोन्ही हात खिशात घालत म्हणाला, नाही, ते काम तुमच्यासाठी नव्हतं, मला रिहानबद्दल काही माहिती हवी होती. राजने रिहानकडे पाहिलं. प्रोफेसरने राजची नजर जिथे आहे तिकडे पाहिलं आणि त्यांना आकृती व रिहान दिसले. ते हसत म्हणाले, अरे सर, आकृती पाठक कधीच कुणाला शिकवत नाही. मला विश्वासच बसत नाही की ती रिहानला शिकवत आहे. खूप मुलांनी तिला शिकवायला विनंती केली होती, पण तिने सगळ्यांना ठाम नकार दिला. खरंच आश्चर्य आहे, ती कशी काय तयार झाली? प्रोफेसर पुढे म्हणाले, जर रिहान तिच्यासोबत अभ्यास करत असेल तर वेगळी रिपोर्ट घेण्याची गरज नाही. ती स्वतःला तर सांभाळतेच, पण तिच्यासोबत अभ्यास करणाऱ्यालाही ती नीट मार्गदर्शन करते. मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. राज काहीच बोलला नाही. प्रोफेसर तिथून निघून गेले आणि राज त्या दोघांजवळ गेला. दोघंही पुस्तकात पूर्ण गुंग होते. नेहमीप्रमाणे आकृती बेंचवर आणि रिहान खाली बसला होता. राजही जाऊन रिहानच्या जवळ खाली बसला, पण आकृतीला किंवा रिहानला याची जाणीवच झाली नाही की कोणी त्यांच्या शेजारी येऊन बसला आहे. बराच वेळ राज तिथे बसून राहिला. तेवढ्यात रिहानने आकृतीला काही विचारण्यासाठी डोकं वर केलं आणि समोर राज दिसताच म्हणाला, भैया. हे ऐकताच आकृती पटकन उठली आणि म्हणाली, कुठे आहे? पण खाली राज बसलेला दिसताच ती गडबडली आणि अडखळत म्हणाली, सर, सर, तुम्ही खाली का बसलात? प्लीज वर बसा. राज अगदी साधेपणाने म्हणाला, काही नाही होत, तुम्ही दोघं अभ्यास करा, मी इथेच ठीक आहे. इतक्यातच आकृतीचा फोन वाजू लागला. तिने उचलला नाही. थोड्याच वेळात पुन्हा फोन वाजला. तेव्हा राज म्हणाला, फोन उचल. मग आकृतीने फोन उचलला. समोरून काहीतरी बोललं गेलं. ती हो म्हणाली आणि फोन ठेवला. ती बसणारच होती तोच पुन्हा फोन वाजला. आकृती तशीच उभी राहून म्हणाली, आत्ता सगळ्यांना माझी आठवण यायची होती का? तिने पुन्हा फोन उचलला. समोरून आवाज आला, फोन उचलायला इतका वेळ का लावतेस? आकृतीने पूर्ण न ऐकून घेताच म्हटलं, मी नंतर बोलते आणि लगेच फोन कट केला. तिने खोल श्वास घेतला आणि बसली. राज समोर असल्यामुळे तिचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. राजला ते समजलं. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही अभ्यास करा, मी बाहेर थांबतो. कॉलेज सुटल्यावर रिहान तू बाहेर ये. रिहानने मान हलवली. तेवढ्यात आकृतीचा फोन पुन्हा वाजला. ती लाचार नजरेने राजकडे पाहू लागली. राज म्हणाला, अभ्यास करताना फोन सायलेंटवर ठेवायला हवा. तो निघू लागला, पण थोडं थांबून म्हणाला, अरे हो, महिन्याच्या शेवटी मी पेमेंट देईन.
आकृतीला काहीच कळलं नाही. ती पटकन म्हणाली, कसलं पेमेंट? राज रिहानकडे पाहत म्हणाला, रिहानला शिकवण्याचं पेमेंट. हे ऐकताच ती जागेवरून उठली, दोन्ही हात छातीसमोर बांधले आणि ठामपणे म्हणाली, तुम्हाला काय वाटतं मी रिहानला पैशासाठी शिकवत आहे? जर तुम्हाला वाटत असेल की मी हे सगळं पैशासाठी किंवा तुमच्या सांगण्यावरून करत आहे तर मिस्टर, तुमचा अंदाज पूर्णपणे चुकीचा आहे. तुम्हाला असा गैरसमज झाला आहे की मी तुमच्या भीतीपोटी किंवा तुमच्या श्रीमंतीमुळे हे करत आहे. मग ती थेट राजच्या डोळ्यात पाहत ॲटिट्यूडने म्हणाली, मी रिहानला शिकवत आहे ते त्याच्या योग्यतेमुळे आणि त्याच्यात असलेल्या शिकण्याच्या जिद्दीमुळे. म्हणूनच मी आधी सगळ्यांनाच नकार दिला होता, रिहानलाही, पण त्याच्या हट्टापुढे मला शेवटी मान झुकवावी लागली. बाकी सगळे तर माझ्या एका शब्दात निघून गेले, पण हा रोज यायचा. म्हणूनच आज आम्ही दोघं एकत्र अभ्यास करत आहोत. तिचं बोलणं ऐकून आज राजला आकृतीमध्ये एक समजूतदार आत्मविश्वासू मुलगी दिसली. तो हलकेच हसला आणि तिथून निघून गेला. राज जाताच आकृतीच्या सगळ्या मैत्रिणी तिथे आला आणि गप्पा मारू लागल्या. राज आणि आकृतीमध्ये काय झालं हे तिने कुणालाही सांगितलं नाही आणि रिहानही काही बोलला नाही. थोड्या वेळाने एक मुलगी त्यांच्याजवळ आली आणि मोठ्याने म्हणाली, हॅलो आकृती दी. तिला पाहताच आकृतीचे डोळे विस्फारले आणि आश्चर्याने म्हणाली, रितू, तू इथे काय करतेस? रितू हसत म्हणाली, हे माझंही कॉलेज आहे दी, मीही इथे शिकायला आले. सगळेच आकृती आणि रितूकडे पाहू लागले. तेव्हा आकृती म्हणाली, फ्रेंड्स, ही माझ्या मामाची मुलगी आहे. सगळ्यांनी हसून तिला हॅलो म्हटलं. रितू म्हणाली, मी फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलंय. आधी आले नाही कारण माझ्या मैत्रिणीचं लग्न होतं, त्यातच बिझी होते. आज कॉलेजला आले आणि कळलं की तुम्ही इथेच आहात म्हणून तुम्हाला शोधून काढलं. तुम्ही टॉपर आहात ना, म्हणून शोधायला काही अडचण आली नाही. मग थोड्या उदास स्वरात ती म्हणाली, तसं तर सगळं ठीक आहे, पण इथे कोणीच मित्र बनत नाही, सगळे आपापल्यातच बिझी असतात. त्यावर सगळे हसले. आकृती हसत म्हणाली, कॉलेज लाईफ अशीच असते, सगळे आपापल्यातच बिझी असतात, पण तू आमच्यासोबत राहू शकतेस. जेव्हा फ्री असशील तेव्हा इथे येत जा. रितू आनंदाने म्हणाली, ओके दी, आता मी निघते, बाय एव्हरीवन. सगळ्यांनी तिला बाय केलं आणि ती निघून गेली. रितू गेल्यावर ते सगळेही घराकडे निघाले. थोड्या वेळाने रिहान आला, जिथे राज त्याची वाट पाहत होता. रिहान जाऊन गाडीत बसला, पण राजचं लक्ष त्याच्याकडे नव्हतं. तो बस स्टँडवर उभी असलेल्या आकृतीकडे पाहत होता. रिहानने त्याला निघायला सांगितलं. तेव्हा राज म्हणाला, रवी गाडी घेऊन येतोय, आज तू त्याच्यासोबत घरी जा, मला थोडं काम आहे, मी नंतर येतो. रिहानने कोणताही वाद न करता म्हटलं, ओके भैया. रवी जो राजसाठी काम करत होता तो रिहानला घेऊन गेला. इकडे आकृती एकटीच बस स्टँडवर उभी होती. तिच्या सगळ्या मैत्रिणी निघून गेल्या होत्या. तिला पाहून असं वाटत होतं की ती कुणाची तरी अतिशय आतुरतेने वाट पाहत आहे. राजही तिथेच थांबला आणि आकृती निघण्याची वाट पाहू लागला. थोड्याच वेळात एक मुलगा आकृती समोर येऊन थांबला.
त्याच्याकडे बुलेट बाईक होती. आकृती त्याला पाहताच खूपच खुश झाली. तो तिच्याशी थोडं बोलला. मग आकृती आनंदाने त्याच्या मागे बसली आणि मागून त्याला घट्ट मिठी मारली. हे पाहून राजला प्रचंड राग आला. त्याचा हात स्टेअरिंगवर घट्ट आवळला गेला, पण तो काहीच करू शकत नव्हता. आता राज त्या दोघांचा पाठलाग करू लागला. त्या मुलाने एका मॉल समोर बाईक थांबवली आणि दोघेही मॉलमध्ये गेले. राज मनात म्हणाला, नक्कीच बॉयफ्रेंड असेल म्हणूनच एवढ्या आनंदात फिरते. दोघे बाहेर येईपर्यंत राज तिथेच थांबला. ते बाहेर आले तसे तो पुन्हा त्यांचा पाठलाग करू लागला. आकृती आणि तो मुलगा बराच वेळ फिरत राहिले आणि नंतर आकृती घराकडे निघाली. राजही त्यांच्या मागेच होता. त्या मुलाने आकृतीला एका ठिकाणी उतरवलं आणि तिला मिठी मारून निघून गेला. मग आकृतीने कुणाला तरी फोन केला. फोनवर बोलत बोलत ती हळूहळू रस्त्याच्या कडेला चालू लागली. राजही तिच्या मागे चालत राहिला आणि मनात विचार करू लागला, नातलग असता तर घरापर्यंत सोडायला आला असता, रस्त्यातच सोडून गेला नसता. नक्कीच हा तिचा बॉयफ्रेंड आहे. आकृती रस्त्याच्या एका बाजूने चालत असतानाच मागून एक मुलगा आला आणि तिच्याशी बोलू लागला. राज हे सगळं पाहत होता, पण त्याला काहीच ऐकू येत नव्हतं. तो मनात म्हणाला, ही मुलगी ही बाकी सगळ्यांसारखीच आहे, एक जातो तर दुसरा येतो. राज तिथून निघणारच होता, तेवढ्यात त्याने पाहिलं आकृती त्या मुलाला बोट दाखवून धमकावत होती. तरीही तो मुलगा जात नव्हता. तेव्हा आकृतीने त्याला जोरदार थापड मारली आणि तिथून पुढे निघून गेली. हे पाहून राज तिथेच थांबला आणि पुन्हा तिच्या मागे जाऊ लागला. राजची गाडी जशी त्या मुलासमोरून पुढे गेली, तो मुलगा फोनवर कुणाशी तरी बोलत होता आणि प्रचंड रागात दिसत होता. आता राज फारच हळू गाडी चालवत होता, जेणेकरून कुणालाही वाटू नये की तो आकृतीचा पाठलाग करत आहे. चालत असताना राजने पाहिलं, त्याच्या बाजूने एक बुलेरो गाडी खूपच वेगाने पुढे गेली. राजने त्या गाडीच्या दिशेने पाहिलं, ती थेट आकृतीच्या अगदी जवळ येऊन थांबली. आकृतीला काहीच कळलं नाही. ती दोन पावले मागे सरकली, पण तेवढ्यातच गाडीतून दोन मुलं उतरली आणि त्यांनी तिला ओढत गाडीकडे नेण्याचा प्रयत्न केला. आकृती ओरडणारच होती, तेवढ्यात एकाने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि तिला जबरदस्तीने गाडीत ढकललं. हे दृश्य पाहताच राजचं रक्त खवळलं. त्याचे हात स्टेअरिंगवर घट्ट आवळले गेले. गाडी पुढे निघून गेली तर राजने आपली गाडी तिच्या मागे लावली. ती गाडी एका सुनसान जागी जाऊन थांबली. तिथे एक अर्धवट बांधलेली इमारत होती आणि तिचं काम खूप दिवसापासून बंद होतं. तिथे आसपास कुणीच नव्हतं. त्या मुलांनी आकृतीला गाडीतून खाली उतरवलं आणि त्या इमारतीत घेऊन गेले. राजने पाहिलं की बलेरो त्याच्या नजरेआड झाली आहे. तो लगेच कारमधून उतरला आणि इकडे तिकडे पाहू लागला. थोड्या अंतरावर त्याला तीच अर्धवट इमारत दिसली जिथे बलेरो उभी होती. राजने गाडी त्या दिशेने वळवली. तो बलेरो जवळ पोहोचला, पण तिथे कुणीच दिसत नव्हतं. त्याने कारमधून एक बंदूक काढली, ती पाठीमागे लपवली आणि पुढे निघाला.
आकृतीसमोर चार मुलं उभी होती. त्यातला एक मुलगा तोच होता ज्याला थोड्या वेळापूर्वी आकृतीने थापड मारली होती. तो गालावर हात ठेवत तिच्याकडे पाहून म्हणाला, एक महिना, पूर्ण एक महिना तू मला वाट पाहायला लावलीस. कधी संधी मिळाली नाही. दररोज तू त्या मुलासोबत निघून जायचीस, पण आज मला संधी मिळालीये आणि तू मला थापड मारलीस. याची फार मोठी किंमत मोजावी लागणार आहे तुला. आता मी तुझी अशी अवस्था करेन की तू कुणाला तोंड दाखवायच्या लायकीचीही राहणार नाहीस. आधी मी तुला प्रेमाने प्रपोज केलं होतं, पण तू ऐकलं नाहीस. आता आम्ही मजा घेऊ. असं म्हणत ते सगळे मुलं हसू लागले. आकृती भीतीने काहीच बोलली नाही. तो मुलगा तिच्याजवळ जाऊ लागला. बाकी तिघेही तिला जनावरासारखं घुरत होते. ती घाबरून मागे सरकत गेली आणि तो मुलगा पुढे पुढे येत राहिला. शेवटी आकृती भिंतीला जाऊन टेकली. आता मागे जाण्याचा मार्गच नव्हता. तो मुलगा अगदी तिच्या जवळ आला. आकृतीने डोळे मिटले आणि मान खाली घातली. काही वेळ गेला पण काहीच घडलं नाही. म्हणून तिने हळूच डोळे उघडले तर तिला दिसलं, राजने त्या मुलाचा हात अत्यंत घट्ट पकडून ठेवला होता आणि तो मुलगा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होता. पण राजने तो सोडला नाही. उलट दुसऱ्या हाताने त्याचा हात पकडून जोरात वाकवून तोडून टाकला. ते पाहून आकृतीने घाबरून दोन्ही हातांनी आपला चेहरा झाकला. ती आधीच घाबरलेली होती आणि आता आणखीनच घाबरली. हात मोडल्याने तो मुलगा वेदनेने किंचाळला आणि जमिनीवर कोसळला. हे पाहून उरलेले तिघे मुलं चकित झाले. त्यातला एक राजवर हात उचलायला पुढे आला. तेवढ्यात राजने त्याच्या कानपटीवर जोरात मुक्का मारला. तो मुलगा जमिनीवर पडला आणि त्याच्या कानातून रक्त वाहू लागलं. हे दृश्य पाहताच उरलेल्या दोन मुलांनी आपल्या मागून बंदुका काढल्या आणि राजकडे रोखून धरल्या. राज त्यांच्या दिशेने पुढे गेला आणि म्हणाला, दम असेल तर चालव बंदूक. ते दोन्ही मुलं थरथर कापू लागले. तेवढ्यात राज जोरात ओरडला, I said shoot. दोन्ही मुलांनी एकमेकांकडे पाहिलं. ते सावरायच्या आतच राजने पाठीमागून बंदूक काढली आणि त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. दोघेही तिथेच कोसळले. आकृतीची अवस्था फारच वाईट झाली होती. ती जोर जोरात श्वास घेऊ लागली. ती राजकडे पाहत होती आणि राजही आकृतीकडे पाहत होता. राज निर्विकार नजरेने आकृतीकडे पाहत होता आणि आकृती घाबरलेल्या नजरेने राजकडे. त्याने तिच्याकडे पाहतच उरलेल्या दोन्ही मुलांवर गोळ्या झाडल्या. ते दोघेही मेले. आकृती खाली बसली. तिने मान खाली घातली आणि दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेतला. राज आकृतीजवळ आला आणि गुडघ्यावर बसत म्हणाला, तू ठीक आहेस ना? आकृती काहीच बोलली नाही. तेवढ्यात एक मुलगा धावत आला आणि ओरडला, आकृती. आकृती धावत जाऊन त्या मुलाला बिलगली. तो म्हणाला, तू ठीक आहेस ना? आकृती हळू आवाजात म्हणाली, हो भैया. तो मुलगा म्हणजे आकृतीचा भाऊ राम होता.
तोपर्यंत राजही उभा राहिला होता. राम त्याला काहीतरी म्हणणार इतक्यात राज म्हणाला, तुम्ही दोघं लगेच इथून निघा. राम गप्प राहिला आणि आकृतीला घेऊन निघून गेला. ते गेल्यावर राजने आपला फोन काढून एका नंबरवर कॉल केलं. फोन उचलताच राजने त्या जागेचं नाव सांगितलं आणि म्हणाला, ही जमीन आत्ताच्या आत्ता माझ्या नावावर झाली पाहिजे. इथे काही प्रेत पडलेले आहेत, त्यांची योग्य ती व्यवस्था करून टाका. समोरचं काही न ऐकता राजने फोन कट केला आणि तिथून निघून गेला. इकडे राम आकृतीला घरी घेऊन आला. ती थेट आपल्या खोलीत गेली आणि दार आतून बंद करून घेतलं. रामने दार ठोठावलं पण तिने उघडलं नाही. तेवढ्यात त्यांची आई कल्पना आली आणि रामवर चिडत म्हणाली, आता काय झालं या महाराणीला? राम काही सांगणार होता पण गप्प राहिला. तेव्हा कल्पना पुन्हा म्हणाली, रोजचे नवे नवे नाटकं असतात हिचे, कधी एकदा यापासून सुटका होते असं वाटतं. राम जोरात म्हणाला, आई, ती तुम्हाला कधीच त्रास देत नाही, मग तुम्ही तिचा इतका राग का करता? कल्पना संतापून म्हणाली, मला ही मुलगीच आवडत नाही. राम म्हणाला, ती तुमचीच मुलगी आहे, तुम्हीच तिला जन्म दिलाय. हिच्या जागी एखादा मुलगा झाला असता तर मला जास्त आनंद झाला असता. माझ्या घरात गोंधळ नको. असं म्हणत कल्पना तिथून निघून गेली. राम पुन्हा आकृतीला दार उघडायला सांगू लागला, पण आतून कोणताही प्रतिसाद आला नाही. आकृती स्वतःला काही करून बसेल की काय अशी भीती त्याच्या मनात निर्माण झाली. त्याने खूप प्रयत्न केले पण तिने दार उघडलं नाही. मग रामने फोन काढला आणि रुचिकाला कॉल केला. पहिल्याच रिंगला रुचिकाने फोन उचलला. राम घाईघाईने म्हणाला, तू लगेच घरी ये. रुचिका घाबरत म्हणाली, सगळं ठीक आहे ना भैया? राम उदास स्वरात म्हणाला, आकृती ठीक नाहीये. रुचिका घाबरून म्हणाली, काय झालं तिला? पण राम तिचं काहीही न ऐकता म्हणाला, ऐक, तू एकटी येऊ नकोस, मी तुला घ्यायला येतो. इतकं बोलून रामने फोन कट केला आणि रुचिकाला घ्यायला निघाला. तो रुचिकाच्या घरी पोहोचला तेव्हा ती आधीच बाहेर उभी होती. रुचिका काहीतरी बोलणार इतक्यातच रामने तिला पटकन गाडीत बसायला सांगितलं. ती शांतपणे बसली. थोड्या घाबरलेल्या आवाजात तिने विचारलं, आता तरी मला काय झालं ते सांगणार का? राम समोर पाहत म्हणाला, आकृतीने स्वतःला खोलीत बंद करून घेतलं आहे. हे ऐकताच रुचिकाचं काळीज धस्स झालं. ती मोठ्या मुश्किलनं म्हणाली, पण झालं काय? राम म्हणाला, मी तिला घ्यायला गेलो होतो. मी थोडा उशीर केला होता. तिने सांगितलं होतं की ती स्टँडवर उभी आहे. मी थोडा लांब होतो तर पाहिलं आकृतीला कोणीतरी गाडीत घेऊन निघून जात होतं. मी त्यांचा पाठलाग केला. मग आजूबाजूला शोधू लागलो. तेवढ्यात गोळीबाराचा आवाज झाला. मी तिथे गेलो आणि आकृती मला तिथे सापडली. त्याने रुचिकाला सगळी हकीकत सांगितली. रुचिका घाबरून म्हणाली, चला लवकर. थोड्याच वेळात ते दोघे आकृतीच्या खोली बाहेर उभे होते. रुचिकाने दार ठोठावलं पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. तेव्हा रुचिका रडत म्हणाली, आकू प्लीज दार उघड यार, मला तुझी गरज आहे, प्लीज हेल्प मी. राम रुचिकाकडे पाहून म्हणाला, तू रडतेस की नाटक करतेस? रुचिकाने रामला गप्प राहण्याचा इशारा केला. थोड्याच वेळात दार उघडलं. राम आणि रुचिका आत गेले आणि पुन्हा एकदा दार बंद झालं.
भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.